धरण भरतंय पण शेती वाहतेय, भंडारदऱ्यातील शेतकऱ्यांचा आक्रोश. अकोले तालुक्यातील भंडारदरा परिसरात अवकाळी व मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. राजेंद्र सोनवणे, रिपब्लिकन पार्टी आठवले गट यांनी या संकटग्रस्त शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करत शासनाचे लक्ष वेधले. 15 मे पासून सुरू असलेल्या संततधार पावसाने पेरण्या सडवल्या, रोप वाहून गेली, शेती जलमय झाली. धरण भरतंय पण शेतकरी पाण्यात बुडतोय. मेहनतीने उभी केलेली शेती आज उद्ध्वस्त झाली आहे. खते महाग, बियाणे महाग आणि पाऊस बेभरवशी. निसर्गाशी लढताना शेतकरी पूर्णपणे गारद झालाय.
जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Rajendra Sonawane, Republican Party of India, Athawale गट विभाग प्रमुख, भंडारदरा विभाग याच्या वतीनं मी आज आपल्यासमोर दोन आलेलो आहे. आज 15 मे 2025पासून महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेले आहे. मी अकोले तालुका भंडारदरा हे चेरापुंजी म्हणून ओळखले जाणारे एक महाराष्ट्रातील चेरापुंजी, ज्या ठिकाणी अतिशय जोरदार आणि मुसळधार पाऊस पडतो, या विभागातील मी एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा एक कार्यकर्ता आहे. आमच्या शिंगणवाडी गावासह उडदावणं, पांझरं, शिंगणवाडी, लोळवाडी, घाटघर, साम्रद, रतनवाडी, मुर्शेद, कोलटंबे याच्याकडे 15 जानेवारीपासून तर आतापर्यंत मुसळधार पावसाने संततधार धरलेली आहे. नदीमध्ये पाणी मावत नाही, विहिरीमध्ये पाणी मावत नाही, अशा ओसंडून शेतजमिनी वाहत आहेत. शेतकऱ्यांनी 15 मे नंतर पेरणी केली. एक गोणी 5 किलोची 1100 रुपयाला घेऊन आला. त्याच्यानंतर युरिया आणलं आणि सुफला खत देखील आणलं, त्याच्यानंतर सुफला पण आणलं आणि या सगळ्यांची पेरणी केल्यानंतर पावसाने इतकं थैमान केलं की पावसाने आजपर्यंत पावसाने सुटच दिलेली नाही. लावलेले रोपं धुवून लावले, लावलेले रोपं सडवले, पाणी साचलं, खाचरामधून पाणी साचलं, वावरामधून पाणी साचलं. काही लोकांनी नांगरणी वगैरे सोडून दिली आणि या पावसाने थैमान मांडल्या कारणाने काही लोकांचे जलाशयामध्ये रोपं आहेत, उती आहेत, त्या लोकांना काढण्यामध्ये अपयश येऊ राहिलेत. पावसामुळे पावसाचं पाणी नदी, नाल्या, ओढ्या यांनी भंडारदरा डॅममध्ये वाहू लागलेले आहे आणि भंडारदरा धरण हे भरू लागलेले आहे. बाकीच्या पर्यटक लोकांना त्याचा आनंद वाटतो, पण स्थानिक लोकांना मात्र त्याचं दुःख होतं आहे. स्थानिक लोकांना त्यांची रोपं भंडारदरा जलाशयामध्ये असल्याकारणाने भंडारदरा धरण भरतो आहे आणि भंडारदरा धरण भरण्याकारणाने ते रोपं काढण्यामध्ये संकुचपणा येतो आहे, ते रोपं काढण्याला व्यत्यय येतो आहे आणि ते रोपं उपटून कुठं लावायची, कारण शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि वरतून डॅम भरतो आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी राजा समजला आहे. त्याच्यातही ते जे पीक पेरलं ते उतरलं नाही, काही पातळ झाले, काही मरून गेले. शेतकऱ्यांचं कोट्यवधीचं नुकसान झालेलं आहे, लाखोचं नुकसान झालेलं आहे. एक गोणी 1100 रुपयाला आहे. काही मोठ्या शेतकऱ्यांनी ते 15, 20, 25 अशा गोण्या आणल्या होत्या, पिशव्या आणलेल्या होत्या, ते त्यांनी पेरल्या, परंतु त्याच्यात काही उतरलेलं नाही. तिथून 15 मेपासून आजपर्यंत पावसाने तंत्र धरले तुटलेलं आहे. आज रात्री मध्यरात्रीपासून शिंगणवाडी आणि उडदावणे या दोन्ही गावाचा संपर्क तुटलेला आहे. उडदावण्याला जोडणारा घाटगड येणारा रस्ता आणि शिंगणवाडी येणारा रस्ता आज बंद झालेला आहे, कारण वर एवढा मुसळधार पाऊस पडलेला आहे की त्या पुलावरतून पाणी वाहत आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने याकडे
प्रतिनिधी सुनील चासकर, भंडारदरा, Akole 9 news.